नमस्कार. आज मी आपल्या सगळ्यांसमोर एका गंभीर विषयाच्या संदर्भात लाईव्ह करण्यासाठी आलेली आहे. मी माझ्या वाचनात आलंय, गेली दोन तीन दिवसापासून तुषार खरात नावाचे जे पत्रकार आहेत, ज्यांना मी पण पर्सनली ओळखते, त्यांच्या अनेक सामाजिक उपक्रम, अनेक सामाजिक चळवळी आणि पत्रकार म्हणून काम मी त्यांचं जवळून पाहिलेलं आहे. अशा गुणी, चांगल्या सामाजिक भान असणाऱ्या पत्रकाराला अचानकपणे गुंडागर्दी करत दडपशाहीने अटक का केली याचं उत्तर जे जयकुमार गोरे आहेत, मान खटावचे आमदार आणि सध्या जे मंत्री झालेले आहेत, त्यांनी उत्तर द्यावं यासाठी ह्या लाईव्ह आहे. काय कारण आहे तुम्ही तुषार खरातांना अटक करण्याचं? रात्री बेरात्री जाऊन त्यांना कुठलीही प प पूर्वकल्पना न देता ज्या दडपशाहीने त्यांना अटक केलेलं आहे त्याचा मी निषेध करते. मला महाराष्ट्राला आणि देशाला सांगायचंय, तुषार खरात यांनी एका अबल्या महिलेच्या संदर्भात, ज्या महिलेनी तक्रार केली होती की जयकुमार गोरे यांनी काही अतिशय अश्लाघ्य आणि अब्यूज पद्धतीचं काही फोटोज त्यांना पाठवले होते, हे जगजाहीर आहे. त्या संदर्भामध्ये ती न्यूज त्यांनी लावली, त्या महिलेच्या बाजू घेण्याचा प्रयत्न केला, तर त्यात वाईट काय झालंय? आज परवाला मी पाहिलं विधानभवनामध्ये सुद्धा काही जबाबदार नेते मंडळींनी या विषयावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही, देशामध्ये राज्यसभेचे खासदार असलेले सन्माननीय संजय राऊत साहेब यांनी याच्यावरती स्पेशल प्रेस घेतली की त्या अबला महिलेच्या संदर्भात तुम्ही काय निर्णय घेताय? अशा लबाड मंत्र्यांना तुम्ही मंत्री दर्जा देता, जे महिलांची अशा पद्धतीने काय थट्टा करतायत, त्यांच्या इज्जतीचा आबरूचे वाभाडे वेशीत टांगतायत, अशा मंत्र्याला जाब नाही विचारायचा. आणि म्हणून मोठ्याचा आलागाडा गरीबाचं झोपडं मोडा, त्या तुषार खरात नावाच्या चांगल्या पत्रकाराचा बळी घेण्याचा क्रूर प्रयत्न जयकुमार गोरे आणि त्यांची सिस्टीम गृह खातं यांनी केलेला आहे. माझी मागणी आहे देशाच्या गृहमंत्र्यांना, पंतप्रधानांना आणि राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्रजींना, याच्यावर तुम्ही बोलणार आहेत का नाही? तुम्ही कशावरच बोलायला तयार नसता. मुंबई नागपूर सोडतच नाही. तुम्हाला बीडला मस्साजोगला यायला वेळ नाही, परभणीला सोमनाथदादा सूर्यवंशीकडे जायला वेळ नाही, जालन्यामध्ये ज्या क्रूर पद्धतीने सळईने गरम करून त्या बोराडे नावाच्या युवकाला मारहाण केली त्याच्यावर तुमचं काय वक्तव्य येत नाही? फक्त आपलं निवांत हम रहे मस्ती में आग लगे बस्ती में, हे राज्यामध्ये चाललंय काय? आणि त्या स्वतः महिलेने जयकुमार गोरेंच्या बाबतीत त्यांचं मी बघितलं, त्यांचं स्टेटमेंट ऐकलं, त्या महिलेनी स्कार्फ लावून लाईव्ह अनेक माध्यमावरती मी पाहिलं की जयकुमार गोरेंनी त्यांची कशा पद्धतीने कुचंबणा केली, आबरूचे धिंडवडे उडवले, ह्या त्या सांगत होत्या. आणि जयकुमार गोरेंना एवढा राग यायचं काय कारण आहे? असतील मंत्री, मंत्री तुम्ही समाजासाठी आणि जनतेसाठी आहात का तुमचा स्वतःचा गुंडागर्दी करण्यासाठी? त्याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. तुषार खरात या पत्रकाराला, सामाजिक काम करणाऱ्या चळवळीतल्या पत्रकाराला जर अशी मुस्कटदाबी होत असेल तर देश आणि महाराष्ट्र कुठल्या बाजूला झुकतो याचा विचार महाराष्ट्रातल्या जनतेने केला पाहिजे. परवाला महिला दिनाच्या दिवशी बीडमध्ये पोलिसांनी मारहाण केली महिलेला. हा महाराष्ट्र? बीडला लक्ष आहे का नाही कोणाचं? महाराष्ट्रामध्ये चाललंय काय? स्वारगेटला ती घटना घडते तरी एक राज्यमंत्री कदम म्हणतात की ती ओरडली नाही, तिच्या ओरडण्यामुळे लोक जमा झाले असते. ही भाषा आहे? एवढे बेजबाबदार, बेताल, शेंदाड शिपाई लोक मंत्री का केले? हा माझा प्रश्न आहे गृह खात्याला आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना. या राज्यामध्ये महिला सुरक्षितता अगदी वाऱ्यावर उडालेली आहे. या लोकांना फक्त आपली जागा, आपलं मंत्रीपद, आपलं सगळं कसं घर भरता येईल याकडे या लोकांचं लक्ष आहे. या लोकांना राज्याची गरिमा, राज्य चालवण्याचं भान अजिबात राहिलेलं नाही. उलट मी असं म्हणेल, जयकुमार गोरेंनी नीतिमत्ता नैतिकता म्हणून राजीनामा दिला पाहिजे आणि त्यांचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे. अशा वळूंना पोसू नका, हा माझा संतप्त सवाल आहे तुम्हाला. कशासाठी या वळूंना पोसता तुम्ही? गोरगरिबावरती अन्याय करण्यासाठी? आज जर त्या महिलेच्या बाजूनी कोणी नाही बोललं तर हे मोकळे उद्या हम करे सो कायदा दिल करे सो वायदा म्हणायला. अशा लोकांना वेळीच पायबंद केलं पाहिजे, वेळीच जरब बसली पाहिजे. मुख्यमंत्री या राज्याचे म्हणून त्यांनी हे काम केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि ताबडतोबीनं तुषार खरात यांना तुम्ही अटक केलेली, तुम्ही त्यांना बाहेर सोडलं पाहिजे, त्यांना तुम्ही जेलमध्ये ठेवू शकत नाही, ही माझी मागणी आहे. कुठल्या आधारावरती तुम्ही जेलमध्ये ठेवलंय? लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारिता आहेत आणि तुम्ही जर पत्रकार लोकांना खऱ्या बातम्या देताय म्हणून त्यांची गळचेपी करत असाल तर महाराष्ट्रीयन म्हणून आम्ही हे सहन करणार नाही. त्यांची मुक्तता केली पाहिजे जेलमधून, त्यांना जेलमधून तुम्ही लवकर सोडून दिलं पाहिजे, ही माझी मागणी आहे. तुषार खरातावरती झालेला अन्याय हा एका चांगल्या निडर पत्रकारावरती झालेला अन्याय आहे असं मला वाटतं. डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान कुठेच या राज्यात पाळलं जात नाही असं आम्हाला वाटतंय. एक मनमानी कायदा या तिघाडी सरकारने आणलेला आहे. त्यांचे मंत्री आगाऊ कारभार करतात, हे त्याच्यावरती बोलत नाहीत. जनतेचा रेटा होता म्हणून मुंडेंचा राजीनामा घेतला.
जयकुमार गोरेंची विषय समोर असताना त्याच्यावरती बोललं जात नाही, त्यांचा राजीनामा घेतला जात नाही. हे तर फेल सरकार आहे, हे फेल गव्हर्नमेंट आहे, शेम ऑन देम असं मला वाटतं. म्हणून आम्ही तुषार खरात, त्यांचे कुटुंबीय यांच्या सोबत आहोत. आणि महाराष्ट्रातील नव्हे, देशातील कुठलेही पत्रकार अगदी निर्भीडपणे एखाद्या महिलेची, समाजाची बाजू मांडत असतील तर त्या बाजूला भरभक्कमपणे पाठिंबा देणं हे या देशाचं नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.